दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस आमच्या चिंचोली बुरुकुल परिसरामध्ये ढगफुटी झाली असता आज एवढा प्रचंड प्रमाणात पाऊस पडला आहे की हे आमच्या शेतामध्ये सर्व पूर्ण शेत पाण्यानं तुडुंब भरलेलं आहे. ही कपाशी टोंगळ्या येतकली असताना पूर्णतः ती निकामी झालेली आहे. तरी <clears throat> मायबाप सरकारने याची नोंद घ्यावी आणि आम्हाला थोडासा दिलासा द्यावा अशी मी सरकारला कळकळीची विनंती करतो, अपेक्षा करतो की निसर्गाचा कोप आणि शासनाचं दुर्लक्ष यामुळं शेतकरी खूप हतबल झालेला आहे आणि आता असं परिस्थिती झालेली आहे की जागावं का मरावं, शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं. पूर्ण खर्च आमचा सर्व खर्च होऊन गेलेला आहे. पूर्णतः भविष्यामध्ये कापूस तर येणेच नाही. त्यामुळं आता शेतकऱ्यांनी काय करावं हा प्र प्रश्न गंभीर झालेला आहे. हे बघा, पूर्ण शेतामध्ये पूर्ण पाणीच पाणी, पूर्ण पाणी साचून पूर्ण शेत असं तुडुंब तुडुंब भरलेलं आहे आणि हे कपाशीचं पीक आज पूर्णतः संपण्याच्या मार्गावर आहे. तरी मी मायबाप शासनाला कळकळीची विनंती करतो की आम्हा शेतकऱ्याकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि एक जगण्याचा आशेचा किरण देण्याचा प्रयत्न करावा अशी मी शासनाला विनंती करतो.